जय हिंद मित्रांनो, Exam जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. मित्रांनो, आजच्या सत्राला सुरुवात करण्याआधी कालच्या एका प्रश्नामध्ये थोडंसं करेक्शन करून घ्या. आपण पाहिलं होतं की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सायप्रस या देशाने आपल्या सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित केला आहे आणि सायप्रस हा देश पंतप्रधान मोदी यांना सन्मानित करणारा एकूण कितवा देश आहे? तर सायप्रस हा 23वा देश आहे. आणि 22वा देश कोणता असं जर विचारलं तर 22वा देश हा श्रीलंका असून श्रीलंकेने याआधी पंतप्रधान मोदी यांना श्रीलंका मित्र विभूषण या पुरस्काराने सन्मानित केलं होतं व त्याआधी मॉरिशियस हा पंतप्रधान मोदी यांना सन्मानित करणारा 21वा देश आहे. ठीक आहे, आता एवढे पॉईंट तुमच्या लक्षात आले असतील. तर आता आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्सचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच आता आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्सचे अध्यक्ष म्हणून भूपेंद्र यादव यांची निवड करण्यात आली. अलीकडेच आता आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्सच्या पहिल्या अधिवेशनाचं आयोजन करण्यात आलं होतं व हे पहिलं अधिवेशन कुठे पार पडले? तर आपल्या दिल्लीत हे पहिलं अधिवेशन पार पडलं असून यात भूपेंद्र यादव यांची आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्सचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. भूपेंद्र यादव यांच्याबरोबरच आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्सचे महासंचालक म्हणून SP Yadav यांची निवड करण्यात आली. हे तिन्ही प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहेत. येणाऱ्या एक्झाममध्ये यापैकी एखादा तरी प्रश्न विचारण्यात येईल, तर लक्षात ठेवा, आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्सच्या पहिल्या अधिवेशनाचं आयोजन दिल्लीत करण्यात आलं होतं व याच्या अध्यक्षपदी भूपेंद्र यादव यांची नियुक्ती करण्यात आली असून महासंचालकपदी SP Yadav यांची निवड करण्यात आली. आणि या आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्सचं सचिवालय सुद्धा आपल्या भारतातच स्थापन करण्यात येणार आहे. याविषयी अधिक माहिती नोट करून घ्या. या इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्सच्या स्थापनेची घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 9 एप्रिल 2023 रोजी भारताच्या व्याघ्र प्रकल्पाच्या 50व्या वर्षपूर्तीनिमित्तानं केली होती आणि त्यानंतर 29 फेब्रुवारी 2024 रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत या इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्सच्या स्थापनेला मान्यता देण्यात आली. सध्या या आघाडीत एकूण किती देशांचा समावेश आहे? तर 95 देशाचा समावेश आहे. या इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्सचा उद्देश काय आहे? तर वाघ, सिंह, बिबट्या, हिमबिबट्या, चित्ता, जगवार आणि प्युमा या 7 मोठ्या मार्जार वर्गीय प्राण्यांचे संवर्धन करणे हे या अलायन्सचं उद्दिष्ट आहे. नेक्स्ट क्वेश्चन, पहिल्या हॉकी इंडिया मास्टर्स कपचं आयोजन कोणत्या शहरात करण्यात येत आहे? तर हा जो पहिला हॉकी इंडिया मास्टर्स कप आहे याचं आयोजन चेन्नई या शहरामध्ये करण्यात येत असून चेन्नईमध्ये ही स्पर्धा 18 ते 27 जूनपर्यंत मेयर राधाकृष्ण हॉकी स्टेडियमवर पार पडेल आणि या स्पर्धेत पुरुष वर्गात 40 वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक वय असलेले खेळाडू आणि महिला वर्गात 35 वर्ष किंवा त्याहून अधिक वय असलेले खेळाडू भाग घेऊ शकणार आहेत. याचाच अर्थ ही जी स्पर्धा आहे यात निवृत्त झालेले खेळाडू भाग घेऊ शकतील व याची ही पहिलीच आवृत्ती आहे. पुढील प्रश्न, फिफा क्लब विश्वकप 2025चं आयोजन कोणत्या देशात करण्यात येत आहे? तर हा जो फिफा क्लब विश्वकप आहे याचं आयोजन अमेरिका या देशामध्ये करण्यात येत असून ही या स्पर्धेची कितवी आवृत्ती आहे? तर ही या स्पर्धेची 21वी आवृत्ती आहे. आणि मित्रांनो, प्रथमच या स्पर्धेत एकूण 32 संघ सहभागी होत आहेत व ही स्पर्धा 14 जूनला सुरू झाली आहे आणि 13 जुलैपर्यंत चालेल. बरं, यात विजेत्या संघाला पारितोषिक म्हणून किती रोख रक्कम देण्यात येईल? तर यात विजेत्याला $40 मिलियन देण्यात येणार आहेत. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, तर नुकत्याच पार पडलेल्या अल्टिमेट टेबल टेनिस स्पर्धेचं विजेतेपद कोणी पटकावले? तर ही जी स्पर्धा आहे या स्पर्धेचं विजेतेपद you Mumba TT या संघानं पटकावलं आहे. या स्पर्धेची 6वी आवृत्ती होती व यातील अंतिम सामन्यात you Mumba टीटीने जयपूर पेट्रियट्सना हरवून पहिल्यांदाच या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं. या स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट पुरुष खेळाडूचा पुरस्कार हा हरमीत देसाई यांना देण्यात आला, तर सर्वोत्कृष्ट महिला खेळाडूचा पुरस्कार यू मुंबाची कर्णधार बर्नडेट यांना देण्यात आला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, आलियावती लॉंक्युमर यांना कोणत्या देशात भारताचे राजदूत म्हणून नियुक्त करण्यात आले? मित्रांनो, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण आता आलियावती लॉंक्युमर यांना उत्तर कोरिया या देशात भारताचं राजदूत म्हणून नियुक्त करण्यात आलं आणि 2021 मध्ये भारताने उत्तर कोरियामधील आपलं दूतावास बंद केलं होतं, पण पुन्हा एकदा 4 वर्षांनी आता भारताने उत्तर कोरियामधील दूतावास सुरू केला आहे. उत्तर कोरियाची राजधानी काय आहे? तर प्योंगयांग ही उत्तर कोरियाची राजधानी असून या शहरात भारताचं दूतावास देखील स्थित आहे. याआधी इतर देशात सुद्धा भारताच्या राजदूतांच्या नियुक्त्या झाल्या आहेत, त्यासुद्धा आपण एकदा रिवाईज करून घेऊया. आर्जेन्टिनामध्ये आजनेश कुमार यांची नियुक्ती करण्यात आली, बुर्किना फासोमध्ये ओम प्रकाश मीना, लायबेरियामध्ये मनोज बिहारी वर्मा, तर लाटविया या देशात नम्रता कुमार यांची नियुक्ती करण्यात आली. आता हा प्रश्न पहा, अमिताभ कांत यांनी अलीकडेच G20 Sherpa पदाचा राजीनामा दिला, तर त्यांची या पदावर कधी नियुक्ती करण्यात आली होती? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, म्हणजेच अमिताभ कांत यांची जुलै 2022 मध्ये भारताचे G20 Sherpa म्हणून नियुक्ती करण्यात आली होती व आता जून 2025 मध्ये त्यांनी या पदावरून राजीनामा दिला आहे. ते याआधी नीती आयोगाचे मुख्य कार्यकारी अधिकारी देखील होते. त्यांनी नीती आयोगाचे दुसरे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून 2016 ते 2022 पर्यंत कार्य केलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच काश्मीरी संगीत दिग्गज उस्ताद गुलाम नबी शाह यांचे निधन झाले, तर ते कोणत्या नावाने ओळखले जात? मित्रांनो, हे जे उस्ताद गुलाम नबी शाह आहेत हे हमले बुलबुल या नावाने ओळखले जात आणि त्यांनी काश्मीरी लोकसंगीताला राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचविण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. त्यासाठीच त्यांना 2011 साली प्रतिष्ठित शेर ए काश्मीर शेख मोहम्मद अब्दुल्लाह या पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलेला आहे. त्यांनी 3 दशकाहून अधिक काळ जम्मू काश्मीर सरकारच्या माहिती विभागात देखील काम केलं होतं. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, देशाच्या संरक्षण क्षेत्रात सायबर लवचिकता मजबूत करण्यासाठी कोणता सराव अभ्यास सुरू करण्यात आला? तर आता देशाच्या संरक्षण क्षेत्रात सायबर लवचिकता मजबूत करण्यासाठी सायबर सुरक्षा हा अभ्यास सुरू करण्यात आला आहे. हा जो अभ्यास आहे हा 16 जून पासून सुरू झाला असून 27 जून पर्यंत चालणार आहे. आणि हा अभ्यास कोणत्या मंत्रालयाद्वारे राबवण्यात येत आहे? तर हा सराव केंद्रीय संरक्षण मंत्रालयाद्वारे राबवण्यात येत आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी आंतरराष्ट्रीय देशांतर्गत कामगार दिवस कधी साजरा केला जातो? तर हा जो आंतरराष्ट्रीय देशांतर्गत कामगार दिवस आहे हा दरवर्षी 16 जून रोजी साजरा केला जातो. आणि हा दिवस 16 जून रोजीच का साजरा केला जातो? तर इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशनने 16 जून 2011 रोजी कन्व्हेन्शन 189 पारित केलं होतं. आणि कन्व्हेन्शन 189 कशाशी संबंधित आहे? तर डोमेस्टिक वर्कर्सशी संबंधित असून यात जगभरातील देशांतर्गत कामगारांना किमान वेतन, सुट्टी, कामाचे तास आणि मानवी हक्क मिळावेत यासाठी महत्त्वाचे पाऊल उचलले गेले. त्यासाठी या दिवसाच्या स्मरणार्थ दरवर्षी 16 जून रोजी आंतरराष्ट्रीय देशांतर्गत कामगार दिवस साजरा केला जातो. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, 2025च्या ई स्पोर्ट्स वर्ल्ड कपसाठी जागतिक राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 म्हणजेच क्रिस्टियानो रोनाल्डो यांची आता ई स्पोर्ट्स वर्ल्ड कपसाठी जागतिक राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली. हा वर्ल्ड कप कधी आयोजित करण्यात येईल? तर 8 जुलै ते 24 ऑगस्ट दरम्यान या वर्ल्ड कपचं आयोजन सौदी अरेबियातील रियाद येथे करण्यात येईल. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, अहमदाबाद येथे झालेल्या air India flight number AI 171ची चौकशी करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.